जागतिक महिला दिनानिमित्त मुंढवा गावामध्ये महिलांनी घडवला लाल मातीत इतिहास. सोनाली मंडलिक आणि संजना दिसले यांच्यामध्ये रंगतदार महिलांची कुस्ती झाली. यामध्ये सोनाली मंडलिक या विजेता झाल्या. गौरीताई अक्षय पिंगळे यांनी आपल्या स्वर्गीय सासरे प्रताप पांडुरंग पिंगळे यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम रुपये एकावन्न हजार व मानाची गदा असे पुरस्कृत केले होते. मुंढवा गावामध्ये प्रथमच गावाच्या आखाड्यामध्ये गौरीताईंच्या पुढाकारामुळे महिलांना हा सन्मान मिळाला व दोन हजार पंचवीस पासून आता इथून पुढे मुंढवा गावामध्ये महिलांच्या कुस्त्या होणार असं मुंढवा ग्रामस्थांनी वचन देखील दिलं.
आखाड्यावरती मानाची गदा आणि महिला भगिनी उपस्थित होतात.
प्रसाद गायकवाड तोपर्यंत जे मंडळ आहेत त्या कुस्त्या घ्या तोपर्यंत. ही कुस्ती झाल्यानंतर महिलांची कुस्ती करायची आपल्याला.
प्रथमेश माने आणि उदय शेळके पण आलेले आहेत. आले दोघं पण आले. महिला दिनानिमित्त विशेष कुस्ती दोन्ही महिला पैलवान
त्यानंतर ही कुस्त्या जोडून घेऊ. या कुस्त्या संपल्या तर महिलांची कुस्ती करायची आहे.
चालेल.
आखाड्यावरती आलेल्या सोना आणि
महिला कुस्तीपटू पैलवान
त्यामुळे देवीदास साहेब गायकवाड कुस्ती लावायला मैदानात या, चला लवकर.
महाकाल कुस्ती संकुलन.
यावेळी गौरीताई म्हणाल्या, महिलांचे सक्षमीकरण करायचे असेल, महिलांवरचे अत्याचार कमी करायचे असेल तर प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलीला लाल मातीशी मैत्री करून दिली पाहिजे. आपल्या मुलींना संरक्षणाचे धडे दिले पाहिजेत, म्हणजे असे अत्याचार होणार नाहीत. ही कुस्ती महाकाल तालीममधील मोरे या वस्त्रांचे होती. यावेळी संदीप वांजळे हे पंच म्हणून उपस्थित होते. तसेच मुंढवा गावातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती व मुंढवा ग्रामस्थ या कुस्ती सोहळ्यासाठी उपस्थित होते.
त्यात गौरीताई पिंगळे यांच्या मुळे एकावन्न हजार रुपये इनाम आणि गदेवरती कुस्ती चालू आहे.
गौरीताई, आपण दिलेलं धन आणि केलेलं दान खऱ्या अर्थानं सत्पात्री आहे. आणि गौरीताई बोलतील, ताई बोला.
सर्वप्रथम मी मुंढवा ग्रामस्थांचे खूप खूप आभार मानते की आज या ठिकाणी आम्हाला महिलांना महिला दिनानिमित्त संधी उपलब्ध करून दिली. मी आवर्जून सांगेल की ऑलिम्पिक मध्ये भारतामधून पाच महिला गेल्या आणि एक पुरुष गेला. त्यामुळं महिलांच्या या वर्षी मुंढवा गावात एक जर कुस्ती लागत असेल तर पुढच्या वर्षी दहा लागल्या पाहिजेत, असा मला शब्द तुमच्याकडून पाहिजे. धन्यवाद सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा.
धन्यवाद,
Thank you.
धन्यवाद ताई. आता चूल आणि मूल.
तीच ग्रामस्थ मंडळी यांच्या सूचनेची नोंद घेतील.
हो,
मुलगी पैलवान का होऊ नये, तिच्या हाती पाळण्याची दोरी.
महाकाल कुस्ती संकुलाला सराव करते किरण मोरे सरांकडं.
हा हा. आणि ही कुस्ती पुरस्कृत केलेली
गौरीताई अक्षय पिंगळे यांच्याकडून.
त्या कुस्तीला पंच.
हो.
जागतिक महिला दिन.
शाबास हलगी बहादर खरा.